सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वारीविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या आमदार आझमींचा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाकडून टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध व्यक्त करण्यात आलाय. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या वारकरी संप्रदायाच्या पंढरपूरच्या वारीविषयी वादग्रस्त विधान करणाऱ्या समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांचा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने टाळ मृदुंगाचा गजरात निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी धुळ्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमदार आझमी यांची पोस्टर झळकावत त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. समाजवादी पार्टीचे आमदार अबू आझमी यांनी वारकरी संप्रदायाच्या वारीविषयी 2 दिवसांपूर्वी वादग्रस्त विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे सर्व स्तरातून आज आझमी यांच्यावर टीका होते. अशातच धुळ्यात देखील कान्हदेश वारकरी सेवा मंडळ आक्रमक झालं असून आमदार अबू आझमी यांचा टाळ मृदुंगाच्या गजरात निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या धर्मियांचं आराध्य दैवत, आमचं वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र पांडुरंग पंढरपूर येथील यात्रेसाठी गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेली पंढरपूरची आळंदी आणि देहू येथून निघणारी पायीवारीची ही वारी पुण्यामधून जात असताना समाजवादी म्हणवणारा परंतु धर्मांधवादी असलेला अबू आझमी याने परवा भव्य दिव्य अशी वारी बघितल्यानंतर त्याच्या पोटामध्ये पोळशूट उठला. आजपर्यंत कधी त्याला आठवलं नाही, परंतु त्याने परवा असं सांगितलं की वारीमुळे शहरातील रस्ते बंद होतात, मग आमच्या नमाजलाच का विरोध केला जातो? वारी ही वर्षातून एक वेळा असते आणि जाणून बुजून वारकरी सुद्धा हे खवळले पाहिजे, वारकरी भडकले पाहिजे या उद्दिष्टानं त्याने वारकऱ्यांच्या धर्माला हात घातलेला आहे. जेव्हा सर्वत्रकडून निषेध उठला त्याने माफी मागितली, परंतु आम्ही धुळे शहर, धुळे जिल्हा कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी जिल्हाधिकारी माननीय साहेबांना निवेदन देत आहोत की त्याच्यावर जातीवाचक, धर्मवाचक असा शब्द वापरल्यामुळे आणि आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला त्वरित अटक झाली पाहिजे. त्याने जरी मीडियासमोर माफी मागितली लात मारायची आणि माफी मागायची हे आता बस झालं, हे सर्व आम्ही ओळखून आहोत. जोपर्यंत तो माऊलींच्या आळंदीमध्ये किंवा पंढरपूरला येऊन पांडुरंगाचरणी नतमस्तक होऊन जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत हे आंदोलनं चालू राहतील. आणि या शब्दामध्ये जर त्याला जर अटक केली नाही तर वारकरी हा वारही करतो आणि वारी पण करतो हे आम्ही त्यांना दाखवून देऊ, यासाठी हे निवेदन आहे.
Jagar Jansthan करिता रूपक बिरारी, धुळे.
चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.